नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या एकवीस तारखेच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, सिद्धू भावनाला फोन करतो आणि बोलतो, भावना मॅडम, अहो मला प्रचंड दुखतंय आणि तसंही तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं तुम्ही मला हॉस्पिटलला घेऊन जाणार, त्यामुळे मी तर निघतोय हॉस्पिटलसाठी, तुम्ही सुद्धा निघा, पटकन या, मी तुमची वाट पाहतोय हॉस्पिटलमध्ये. असं म्हणत असतो. भावनाचा नंबर कट करतो, घरच्यांशी खोटं बोलतो आणि हॉस्पिटलसाठी निघतो. इकडे आता भावनासुद्धा तेच करते. इकडे आता सिद्धू हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. तो डॉक्टरांना बोलतो, डॉक्टर तुम्हाला सगळं आठवतंय ना, मी फोनवरती काय सांगितलं? माझ्याबरोबर आता माझी एक मैत्रीण येणार आहे, तिला सांगायचं कमीत कमी मला पंधरा दिवस तरी लागतील हील होण्यासाठी. तेव्हा तो डॉक्टर बोलतो, सिद्धू टेन्शन घेऊ नका, अहो मी डॉक्टर नाही आहे, मी एक ॲक्टर आहे, आता मी कसा परफॉर्मन्स देतो ना नुसतं बघाच. सिद्धू ठीक आहे बोलतो आणि बाहेर कॉरिडॉर एरियामध्ये भावनाची वाट बघत बसतो आणि तेवढ्यातच तिथे भावनासुद्धा येते. भावनाला बघून सिद्धूला प्रचंड आनंद झालेला असतो आणि तिला बघता सिद्धू ॲक्टिंग करायला सुरुवात करतो. तो बोलतो, मला खूप त्रास होतोय हो, मला डॉक्टरांच्या केबिनपर्यंत सुद्धा जायला जागा नाही आहे, अहो मला डॉक्टरांच्या केबिनमध्ये सुद्धा जायला ताकद नाही आहे, प्लीज मला मदत करा ना, मला जरा आतपर्यंत घेऊन जा ना. तेव्हा भावना बोलते, काय मी आणि तुम्हाला टच करायचं जमणार नाही. आणि तेवढ्यातच तिला एक व्हीलचेअर दिसते. ती बोलते, एक काम करा, यावरती बसा. तेव्हा सिद्धू बोलतो, काय व्हीलचेअरवरती? नाही नाही, इथे मी बसणार नाही, मी चालतच येतो. तेव्हा भावना त्याला डॉक्टरांच्या केबिनमध्ये घेऊन जाते. डॉक्टर आता सिद्धूला तपासतात आणि बोलतात, मॅडम यांना ना खूप मोठी इंजुरी आली आहे, आपल्याला कंटिन्युअसली पंधरा दिवस यांची ट्रीटमेंट करावी लागेल. भावना बोलते, काय पंधरा दिवस? नाही नाही, पंधरा दिवस कंटिन्युअसली इकडे येणं अशक्य आहे. तेव्हा डॉक्टर बोलतात, पण याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नाही आहे, पंधरा दिवस आपल्याला ट्रीटमेंट घ्यावीच लागेल, कारण खूप वाईट मार लागला यांना, त्यामुळे तसं करावंच लागेल आणि यांना मी काही टॅबलेट्स लिहून देतो, तुम्ही त्या घ्या. भावना आता डॉक्टरांचे आभार मानते आणि दोघेही घरी परत येतात, म्हणजे लक्ष्मीच्या घरी परत येतात. आणि भावनाच्या घरी येता सिद्धू दरवाजा उघडतो आणि जोरजोराने रडू लागतो, ॲक्टिंग करू लागतो, मला दुखतंय, प्रचंड दुखतंय, आई ग मला खूप त्रास होतोय, देवा मला वाचव. आणि त्याचा आवाज ऐकताच लक्ष्मी लगेच दारात येते आणि बोलते, सिद्धू काय झालं, तू ठीक तर आहेस ना, तू दवाखान्यात जाऊन आलास का, डॉक्टरांना दाखवून आलास का? तेव्हा सिद्धू बोलतो, हो आत्ताच जाऊन आलो. आणि इतक्यातच तिला भावना सुद्धा दिसते. ती भावनाला विचारते, भावना कसं झालं ऑफिस, तुझं ऑफिसमधलं काम वगैरे संपलं ना? तेव्हा भावना होकार भरते, मान डोलावते, कारण लक्ष्मीला कुठे माहिती असतं की हे दोघे एकत्र हॉस्पिटलमध्ये गेले होते ते. सिद्धू बोलतो, लक्ष्मी काकू मला तुम्हाला एक सत्य सांगायचंय, हे माझ्याबरोबर जे काही घडलंय ना तो ॲक्सिडेंट नाहीये, हे कोणीतरी माझ्याबरोबर जाणून बुजून केलंय. आणि हे ऐकून तर लक्ष्मीला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, सिद्धू हे ज्याने कुणी केले ना खरंच अमानवतेचं कृत्य केलंय, एकदम चुकीचं केलंय, देव त्या पाप्याला चांगली शिक्षा देईल, चांगला धडा शिकवेल, माझा त्या व्यक्तीला चांगला शाप लागेल. आणि लक्ष्मीच्या तोंडून हे सगळं ऐकल्यानंतर भावनाला सिद्धूचा खूपच राग आलेला असतो. ती सिद्धूकडे खूपच रागाने बघू लागते. लक्ष्मी बोलते, भावना एक काम कर, सिद्धूसाठी कॉफी कर, त्याला तुझ्या हातची कॉफी खूप आवडते, त्याला तेवढंच बरं वाटेल आणि तुझ्या हातची कॉफी प्यायल्यानंतर त्याचं दुखणं सुद्धा पळून जाईल.
पण भावना काही जागेवरून हलायला तयार नसते. लक्ष्मी आता जोरातच ओरडते, अगं भावना जा पटकन, जा किचनमध्ये आणि पटकन त्याच्यासाठी कॉफी बनव. आणि हे सगळं ऐकून तर भावनाला प्रचंड राग आलेला असतो. ती सिद्धूकडे रागाने बघते, त्याच्याकडे बघून नाक मुरडते आणि कॉफी बनवण्यासाठी किचनमध्ये निघून जाते. इकडे आता विश्वाच्या घरी आपण पाहतो तर काय, विश्वाचे वडील हॉलमध्ये बसलेले असतात पेपर वाचत आणि तेवढ्यातच त्यांच्या दारावरती एक जलजा नावाची बाई येते. ती बोलते, मला ललिता वहिनींनी बोलवलंय, त्यांचं माझ्याकडे काहीतरी काम आहे. आणि तेवढ्यातच तिथे ललिता सुद्धा येते. ती जलजाला बाहेर घेऊन जाते आणि बाहेर गेल्यावर जलजा तिला एक कसलं तरी औषध देते. खरं तर हे औषध ललिताने विश्वासाठी मागवलेलं असतं, त्याचं दारूचं व्यसन कमी करण्यासाठी. ललिता जलजाकडून ते औषध घेते, तिच्या पदरात लपवते आणि आतमध्ये जाऊ लागते. तेवढ्यातच विश्वाचे बाबा तिला अडवतात, रोखतात आणि बोलतात, थांब ललिता, मला एक सांग, तू इतकी का घाबरलीयस आणि तुला इतका घाम का आलाय, तू माझ्यापासून काही लपवतीयस का? तेव्हा ललिता बोलते, नाही नाही, ते मी जरा घाई गडबडीत गेले ना, पळत पळत आले म्हणून घाम आला असावा. असं म्हणतच ती किचनमध्ये निघून जाते आणि ते औषध लगेच एका बरणीत काढून ठेवते. इकडे आपण पाहतो तर काय, भावना सिद्धूला कॉफी देते आणि आनंदीचा मसाज करू लागते, तिच्या पायाला तेलाने मॉलिश करू लागते. ते पाहून आनंदी विचारते, भावनाई अगं सांग ना, मला कधी खेळता येईल, मला कधी चालता येईल, मला सगळ्यांच्या सोबत खेळायचंय, पळायचंय. तेव्हा भावना बोलते, फक्त थोडे दिवस, थोड्या दिवसानंतर तुला मस्तपैकी खेळता येईल. तेवढ्यातच आनंदी बोलते, भावनाई मला झोप येतेय, प्लीज आतमध्ये घेऊन चल ना. तेव्हा भावना तिला उचलते आणि आतमध्ये झोपायला घेऊन जाते. भावना आतमध्ये गेल्यानंतर तिथेही सुपर्णा येते आणि हॉलमध्ये येऊन जोरजोरात ओरडू लागते, भावना भावना पटकन बाहेर ये. आजी तर या सुपर्णाकडे बघतच राहते. बरं का प्रेक्षकांनो, ही एकटीच आलेली नसते तर स्वतःबरोबर एक वकिलाला सुद्धा घेऊन आलेली असते. तेवढ्यातच तिथे लक्ष्मी येते आणि बोलते, सुपर्णा तू इथे? तेव्हा सुपर्णा बोलते, हो, एक छोटासा इश्यू आलाय, तो मला क्लिअर करायचा भावनाबरोबर, भावनाला पटकन बोलून आणा. तेव्हा लक्ष्मी बोलते, एक काम करा, तुम्ही बसा, मी भावनाला बोलावून आणते. असं म्हणतच ती भावनाला आतून बोलावून आणते. भावना आता हॉलमध्ये येते आणि सुपर्णाला बोलते, काय काम आहे, तू इथे का आली आहेस? तेव्हा सुपर्णा बोलते, सरळ मुद्द्यावरतीच येते, एक इन्व्हेस्टर आहे ज्यांनी दादावरती केस केली आहे आणि त्यामुळे आता प्रत्येक तारखेला तुला कोर्टामध्ये हजर राहावं लागणार आहे. आणि हे ऐकून तर भावनाला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, या सगळ्याशी माझा काही एक संबंध नाहीये आणि त्या बदल्यात मी तुमच्या सगळ्या पेपर्सवरती साईन सुद्धा केली आहे त्या दिवशी, मग मी का कोर्टात येऊ? तेव्हा सुपर्णा बोलते, मला मान्य आहे तू साईन केली आहेस, पण कसं आहे ना, माझ्या भावाने सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर केली आहे, त्यामुळे आता ही तुझी जबाबदारी आहे, तुला कोर्टात यावंच लागेल. तेव्हा भावना बोलते, सॉरी, मी कुठेही येणार नाहीये. तेव्हा सुपर्णा बोलते, बरं ठीक आहे, येऊ नकोस, पण त्या बदल्यात या पेपरवरती लिहून दे की माझा आणि श्रीकांतचा काही एक संबंध नाहीये आणि अशी या पेपरवरती साईन करून दे, that's it. असं म्हणतच ती वकिलाला बोलते, सर यांना डॉक्युमेंट्स द्या साईन करायला.
तेवढ्यातच तिथे रवी येतो आणि बोलतो, हे बघा भावना मॅडम, हा जस्ट एक छोटासा विषय आहे, त्यामुळे याला जास्त ताणू नका. आम्हाला फक्त तुमच्या एका सहीची गरज आहे, सही द्या आणि विषय संपवा. लक्ष्मी आता वकिलाकडून ते डॉक्युमेंट घेते आणि भावनाला बोलते, भावना जरा आत चल. असं म्हणतच ती भावनाला किचनमध्ये घेऊन जाते आणि भावनाला बोलते, भावना मला असं वाटते यावरती साईन कर आणि हो मोकळी, आपल्याला या मोठ्या लोकांच्या फंद्यात पडायचंच नाहीये. आणि मग काय, लक्ष्मीच्या सांगण्यावरून भावना सुद्धा त्या डॉक्युमेंटवरती लगेच साईन करते आणि तो पेपर आणून सुपर्णाला देते. सुपर्णा भावनाला बोलते, भावना माझी आनंदी कुठे आहे, मला तिला आत्ताच्या आता भेटायचंय. भावना तिला रूममध्ये घेऊन जाते. आनंदी झोपलेली असते. तिला पाहून सुपर्णा बोलते, आनंदी बाळा मी आले, अगं बघ तुझी आत्तू आली. आनंदी डोळे उघडते आणि या सुपर्णाला बघून जाम घाबरते. भावनाला घट्टाशी मिठी मारते. तेव्हा सुपर्णा बोलते, अच्छा म्हणजे तू माझ्या आनंदीला माझ्या विरुद्ध भडकवलंयस तर एक लक्षात ठेव, तू फक्त एक केअरटेकर आहेस, बाकी काहीच नाही. तुझं आणि आनंदीचं रक्ताचं नातं नाहीये. तेव्हा भावना सुद्धा तिला चांगलाच टोमणा मारते आणि बोलते, रक्ताचं नातं जितकं महत्त्वाचं नसतं ना तितकं मनाचं नातं असतं आणि आम्ही दोघी मनाने कनेक्टेड आहोत आणि तुम्ही वरवरून ज्या आनंदीसाठी प्रेम दाखवताय ना त्याची काही एक गरज नाहीये, त्यासाठी मनापासून नातं लागतं. आणि हे सगळं ऐकून तर सुपर्णाचं डोकंच फिरतं. सुपर्णा बाहेर हॉलमध्ये येते आणि आनंदीसाठी काही पैसे भावनाच्या हातात ठेवते. तेव्हा भावना बोलते, तुमच्या पैशांची मला काही गरज नाहीये, मी आनंदीची ट्रीटमेंट करण्यासाठी सक्षम आहे आणि मला तुमच्या पैशांची काही गरज नाहीये. तुमचं काम झालं असेल तर तुम्ही येऊ शकता. लक्ष्मी सुद्धा बोलते, पुन्हा जर आम्हाला त्रास द्यायला इकडे आला ना तर आम्हाला सुद्धा तुम्हाला कायद्याची आठवण करून द्यावी लागेल. आणि हे सगळं ऐकून तर या सुपर्णाला खूप राग येतो. ती रवीला घेते आणि तिकडून निघून जाऊ लागते. आणि बरोबर हे सगळं सिद्धू ऐकतो आणि हे सगळं ऐकून त्याचं डोकंच फिरतं आणि हे सगळं ऐकून तर त्याचं डोकंच फिरतं. तो लगेच बाहेर जातो आणि रवीला गाठतो आणि बोलतोय, मगाशी तू माझ्या भावना मॅडमवरती खूप चढत होतास, हे बघ ए, एक लक्षात ठेव, या घरातल्या कोणाच्याही केसाला जर धक्का लागला ना तर गाठ माझ्याशी आहे, मी गाडे पाटलांचा मुलगा इतका लक्षात ठेव. असं म्हणत असतो या रवीची चांगलीच बोलती बंद करतो, त्याला तिकडून हकलावून लावतो. तर असा काहीसा मस्त भाग आपल्याला बघायला मिळणार आहे.